मित्रांनो पैसे घातले याचं समाधान पण मित्रांनो शेतकऱ्याला झालेलं आहे. शेतकरीच रोप टाकत असतात मित्रांनो. ज्या दिवशी मित्रांनो शेतकरी जेव्हा रोप टाकायचं बंद करेल किंवा नर्सऱ्यामध्ये रोप टाकलं जाईल त्यावेळेस मित्रांनो शंभर टक्के शेतकऱ्याला मार बसणार आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज रोहन दादाचं आज कांद्याचं बी टाकले आणि मित्रांनो बघू शकता आज रेन पाईपाचं हे काम चालू आहे. आता हे बसवायचं आहे मित्रांनो आणि त्यानंतर आपण कॉक टाकलाय. आता बस मित्रांनो, हे बसवायला लईच अवघड जातं. कॉक थोडी ताकद जास्तच लागायची मित्रांनो, पण तो बसवलाय. आज मित्रांनो रेन पाईप टाकायचं कारण असं आहे का मित्रांनो, रेन पाईप टाकल्यामुळं जे सकाळी धुकं पडतं ते धुकं पाणी चालू केल्यानंतर ते धुकं कमी होतं, त्यामुळं आज रेन पाईप टाकायचं काम आम्ही हाती घेतलंय. आणि मित्रांनो याला खर्च थोडा जास्त आहे, पण मित्रांनो रोप एकदम चांगलं आणि आपल्याला पाणी भरावं लागत नाही, त्यामुळं आपण रेन पाईप टाकतो. त्या रेन पाईपामध्ये दोन प्रकारचे रेन पाईप येतात, एक दीड इंची येतो आणि एक एक इंचीमध्ये येतो. तर एक इंची साधारण चारशे रुपयापर्यंत जातो आणि दीड इंची हा सहाशेच्या आसपास जातो. आणि त्याच्यानंतर कॉक वगैरे वाल वगैरे असं मिळून मित्रांनो आता हे आम्ही सतरा अठरा गुंठे वावर आहे, तर त्यासाठी आम्ही चार रेन पाईप आणले होते आणि ते आता आम्हाला पूर्ण लागलेत चार रेन पाईप. आणि अडीच इंचीमध्ये एक पाईप टाकला आहे आम्ही आडवा, का जेणेकरून व्यवस्थित होईल. आणि मित्रांनो ही रेन पाईपाची रेंज एक फुटाची असती, त्याला थोडी कमी असते, आणि हे दीड फुटाचा जो पाईप आहे त्याला रेंज ही वीस फुटाची सांगितली आम्हाला. तर आम्ही त्यामुळं दोन स म्हणजे असे इकून दहा फूट आणि इकून दहा फूट असे वीस फूट चालते. पण आता हे किती चालते हे आपण पाहणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून, तर बघूया चला.
पाईप पाणी चालू झालं का त्यावेळेस तो पाईप खाली लागणार आणि इकडे भिजणार नाही. चालेल.
तर मित्रांनो हा तुम्ही बघू शकता हा पंजा आहे मित्रांनो, याला पंजा म्हणतात आमच्या इकडं. आणि या पंजाच्या साहाय्याने मित्रांनो रोप राळलं जातं नाही का. आणि ते वरचं रोप आहे ना, समजा ज्या बिया वर तरंगेला असतात कांद्याचं, तर त्या कांद्याच्या बिया एकदम मातीमध्ये अडवतात, जेणेकरून पहिले कसे वाफ्याने पाणी सोडायचे, त्यामुळं बी वाहून जायची शक्यता होती, किंवा वर तरंगल्यामुळं ते उतरत नव्हतं, मुंग्या वगैरे विचून घेतात, त्यामुळं शक्यतो पंजाने राळून राळतात आमच्या इकडं आणि मग पाणी सोडतात. पण मग आपण आता रेन पाईप टाकलेला आहे, त्यामुळं रेन पाईपच्या साहाय्याने आपण पाणी चालू करणार आहे. आणि मित्रांनो आता हे आता राळल्यानंतर आम्ही पाणी चालू करणार आहे. आता हे वावर सतरा अठरा गुंठ्यात आम्ही मित्रांनो बारा किलो बी टाकलंय कांद्याचं. आणि बारा किलो बी टाकलंय कांद्याचं, म्हणजे चार पायला बी आम्ही टाकलेलं आहे. तर मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये आता बघूया आपण पुढं पाणी कसं चालू होणार आहे ते. तर अशा पद्धतीने मित्रांनो बघू शकता रेन पाईप आम्ही चालू केलेला आहे आणि अशा पद्धतीने पाणी उडतं आणि सगळं वावर भिजलेलं आहे, पाहू शकता तुम्ही सगळं वावर भिजलंय. आणि हे आत्ताच अर्धा तास झालंय चालू केलाय आणि तुम्ही बघू शकता पूर्ण वावर भिजल्यासारखं झालंय. आणि म्हणजे पाणी लावायचं काही टेन्शन नाही मित्रांनो, थोडा खर्च होतो. पहिलं कसं आहे खर्च कमी होता आणि रोप सध्या नाही का उतरणं हे ते आणि धुक्याचं एकदम परिणाम आपल्याला म्हणजे जेव्हा धुकं पडेल तेव्हा रेन पाईप चालू केल्यावर पाच मिनिटात धुकं त्याचं कमी होऊन जाईल, त्याच्यामुळे आम्ही रेन पाईप टाकला. आणि मित्रांनो पैसे घातले याचं समाधान पण मित्रांनो शेतकऱ्याला झालेलं आहे. आणि मित्रांनो आपण बघू शकता शेतकरीचं रोप टाकत असतात मित्रांनो. ज्या दिवशी मित्रांनो शेतकरी जेव्हा रोप टाकायचं बंद करेल किंवा नर्सऱ्यामध्ये रोप टाकलं जाईल त्यावेळेस मित्रांनो शंभर टक्के शेतकऱ्याला मार बसणार आहे. कारण जोपर्यंत शेतकरी टाकतं रोप किंवा आलं नाही आलं तर मित्रांनो कमी जास्त होत असतं. ज्यावेळेस नर्सरीवाले ज्यावेळेस रोप टाकणार आहे त्यावेळेस काय होणार आहे, शेतकऱ्याला प्रत्येक शेतकऱ्याला अवेलेबल होणार आहे रोप. कारण शेतकरी नर्सरीवाला रोप टाकतच असतो जास्त. आणि ज्यावेळेस शेतकरी वावर तयारच करतो, आता मित्रांनो वावर तयार होऊन बसलेत पण रोप आपलं आलं नाही. आणि मित्रांनो बघू शकता आत्ता रोप येणार मग वावर तयारच होऊन म्हणजे ठेवलेत आम्ही. आपल्याला रोपाला एक महिना लागणारच आहे. आणि मित्रांनो पावसामुळे रोप खराब झाल्यामुळं आम्ही परत हे रोप टाकलेलं आहे. आणि ज्यावेळेस नर्सरी जेव्हा रोप भेटलं असतं तर आम्ही शंभर टक्के रोप विकत घेतलं असतं आणि जे वावर आम्ही तयार केले त्याच्यात लावलं असतं. एक एक म्हणजे शेतकऱ्यांचा एक फायदा म्हणजे नर्सरीवाले टाकती नाही. ज्यावेळेस नर्सरीवाले टाकते त्यावेळेस शेतकऱ्यांचा शंभर टक्के बाजार हा कमी किंवा मग पाहिजे असा भेटणार नाही. मित्रांनो बघू शकता रेन पाईपचं एकदम चांगल्या प्रकारे झालं आहे आपलं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.